लोकराजा राजर्षी शाहूंच्या कलाप्रेमाचे प्रतीक असणारे संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आगीत भस्मसात झाले होते. यानंतर पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणे हे नाट्यगृह उभे राहील यासाठी तमाम रंगकर्मींच्या आणि लोकांच्या भावना लक्षात घेऊन शासन युद्धपातळीवर कार्यरत होते. त्यामुळे येणारी दिवाळी पहाट हा सांस्कृतिक कार्यक्रमाने नाट्यगृहात सादर करूया असे अभिवचन आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिले. यावेळी कोल्हापूरच्या नाट्यकर्मींतर्फे आमदार राजेश क्षीरसागर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सत्यजित कदम, आदिल फरास यांच्यासह रंगकर्मी उपस्थित होते. यावेळी प्रसाद जमदग्नी यांनी आमदार क्षीरसागर यांना अल्पावधीतच या कामाला गती देण्यासाठी व्यक्तिगत लक्ष घातले आहे आणि हे नाट्यगृहाच्या बांधणीस यामध्ये पालक या नात्याने सक्रिय राहतील याबद्दल तमाम रंगकर्मींच्या वतीने कृतज्ञ म्हणून आम्ही त्यांचा हा औपचारिक सत्कार करत असल्याचे सांगितले. यावेळी धनंजय पाटील, पद्माकर कापसे, सुनील घोरपडे, सागर बगाडे, नितीन सोनटक्के, दिनेश माळी, संदीप मुळे, मुकुंद सुतार आदी उपस्थित होते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.